करा तुम्ही या नोंदण्या.
काढा कुठलं ते
तुमची माय इथं कसं काय घालून राहिले तुम्ही?
पहिले. हे कॅम्पस आहे. ए भैया, तुला नीट सांगितलं लक्षात येतंय का?
येड्यावानी करू नका तुम्ही. याच्यानंतर कोणत्या बी कॉलेजच्या दरवाजावर तुम्ही दिसले नाही पाहिजे, सांगू राहिलो तुम्हाला. मंदिराबाहेर करा, म्हणायचंय करा. हे धार्मिक संघटन इथं चालू देणार नाहीये. विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी बनलेलं कॉलेज असतं, तिथं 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 येऊन तुम्ही धर्म शिकू नका त्यांना. ते म्हणजे कॉलेजने आम्हाला परमिशन दिली. यो यो तू दिली का? काय नाही म्हणला तू?
सामाजिक तेढ निर्माण करायचं नाही अशा कंडिशन मध्ये. उचल लवकर. या धार्मिक गोष्टी करायच्या नाहीत अशा. या अशा धार्मिक गोष्टी मिरगे साहेब, या अशा धार्मिक गोष्टी या ठिकाणी करायच्यात का?
शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर येथील उस्मानपुरा येथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते बेकायदेशीररित्या विद्यार्थ्यांची सदस्याची नोंदणी करीत होते. ही बाब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चळवळीतील तरुण युवकांना कळली. त्यांनी लगेच तिथे धाव घेतली. शैक्षणिक संस्थांमध्ये कुठल्याही प्रकारचे धार्मिक अजेंडे राबू नये, मग ते कुठल्याही धर्माचे असोत, हे चुकीचे आहे. त्या ठिकाणी केवळ शैक्षणिक दृष्टिकोन विकसित व्हायला हवा, अशी भूमिका या तरुणांनी घेतली. RSSच्या कार्यकर्त्यांना जाब विचारत तिथून हाकलून लावलं. RSSचे सदस्य तिथून निघून परत पुन्हा दुसऱ्या महाविद्यालयाच्या परिसरात गेले. तिथेही त्यांनी नावनोंदणी सुरू केली. यावेळी आंबेडकर चळवळीचे समन्वयक विजय वाऊळ यांना कळताच त्यांनी पोलिसांच्या मदतीने RSSच्या सदस्यांना हाकलून लावलं.
काय चालू आहे भैया हे?
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जॉईन RSS.
मंदिराच्या बाहेर करा ना तुम्ही या नोंदण्या.
काढा कुठलं ते
तुमची माय इथं कसं काय घालून राहिले तुम्ही?
पहिले.
RSSच्या नोंदण्या तुम्ही विद्यार्थ्यांना घेता काय तिकडं? त्यांना शिक्षण करू द्यायचं काय धार्मिक संघटनेमध्ये घ्यायचं त्यांना? हा, तुम्ही परमिशन कोणी दिली तुला?
काढा.
परमिशन कोणी दिली?
हे कॅम्पस आहे. ए भैया, तुला नीट सांगितलं लक्षात येतंय का?
येड्यावानी करू नका तुम्ही. याच्यानंतर कोणत्या बी कॉलेजच्या दरवाजावर तुम्ही दिसले नाही पाहिजे, सांगू राहिलो तुम्हाला. मंदिराबाहेर करा, म्हणायचंय करा. हे धार्मिक संघटन इथं चालू देणार नाहीये. विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी बनलेलं कॉलेज असतं, तिथं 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 येऊन तुम्ही धर्म शिकू नका त्यांना.
बस पुढं.
इथं तुम्ही दिसले नाही पाहिजे कुठं, सांगू लागलो तुम्हाला. विद्यार्थ्यांसाठी काहीतरी काम करा. कॉलेजचे यांना परवानगी कसं काय देता यांना तुम्ही?
तुम्ही परमिशन दिली का तुम्ही?
इथं उद्या टपरी टाकली टाकू देता का तुम्ही?
इथं प्रेमाइस येत नाही का?
हे टपरीपेक्षा घातक विष विकू लागले, माहिती का तुम्हाला? असं सांगा ना तुम्ही.
आम्ही त्याच्याकडे बसले.
तुम्ही म्हणाले काय तिकडे बसायला तुम्हाला धार्मिक संघटन वाढवायचंय का इथं? ते म्हणजे कॉलेजने आम्हाला परमिशन दिली. यो यो तू दिली का? काय नाही म्हणला तू? टपरी लागन इथं दारू विकते, हे विष त्याच्याहून घातक विषय आहे. हे RSS चा विष त्याच्याहून घातक. मग हे कस काय बसले इथं? हे बसले कस काय इथं? हे या देशामध्ये RSS वर 4 वेळेस बंदी आलेली सर. मी काय म्हणतो, 4 वेळेस बंदी आलेली आहे आणि ते RSSचं संगठन आम्ही वाढू देणार नाही.
कॉलेजच्या आवारामध्ये कुठलंही धार्मिक कार्य राहू द्या.
धार्मिक नाहीच ना.
ऐकून घ्या, ऐकून घ्या. पोलाइटली या सगळ्या गोष्टी आहेत. मुस्लिम असेल, बुद्धिस्ट असेल, शीख असेल, ईसाई असेल, कोणी असेल, तुमच्या RSSचा एजेंडा काय? मागं उभा राहा नीट.
काहीच नाही अजेंडा, अजेंडा काहीच नाही.
सरळ साईडला हो, तिकडे साईडला हो. अजेंडा काय तुमचा? धार्मिक करण्याचा अजेंडा आहे ना तुमचा?
एकत्र यावं.
काही देश एकत्र यावा नाही. या तुमच्या पॉलिसी ना सगळ्या सगळ्या तुम्ही ताबडतोब बंद करायच्या या. कळलं का? जर हे तुमच्याकडनं बंद होत नसेल तर 2 मिनिटांमध्ये तुमचं वातावरण दाखवतो मी तुम्हाला. थांबा तुम्ही. लवकर उचल. PI ला फोन केला, उचल. तुम्हाला सांगू राहिलो पहिलेच मी, हा. सामाजिक तेढ निर्माण करायचं नाही अशा कंडिशन मध्ये. उचल लवकर, इथून उचल ताबडतोब. समोर ये इकडं. उचल, हे सांगतोय, उचल उचल. कुठल्याही धार्मिक शैक्षणिक संस्थांमध्ये अशा कुठल्याही गोष्टी होता कामा नाही. 2 मिनिटात उचल हे. उचल हे. चल उचल लवकर. ए मित्रा, उचल हे. काढ हे लवकर, उचल लवकर, काढा लवकर हे. ताबडतोब काढा. आणि तुम्ही शिक्षण घेताना रे तुम्हाला कळत नाही काय गोष्टी? चल काढ हे. काढ लवकर, 2 मिनिटात काढ. गोडीने सांगू राहिलो, काढ. चल लवकर काढ. तुम्हाला जे काही बनवायचं असेल तुम्ही बाजूला करायचं आणि तिकडे बनवायचं. शैक्षणिक संस्थांच्या आजूबाजूला काहीच करायचं नाही. कळालं का? कालच तुम्हाला सांगितलं होतं सगळ्या गोष्टी या. हिरवे साहेबांनाच बोलत होतो आता. हे धार्मिक वातावरण खराब करण्याच्या हिशोबाने हे सगळे धार्मिक संघटना अशा पद्धतीने हे कार्यक्रम राबवतात साहेब. इथं RSS ची नोंदणी करणं चालू आहे आणि विद्यार्थी बाहेर आल्याच्या नंतर त्यांना सांगितलं जातं धर्माच्या नावावरती सगळ्या गोष्टी करायच्या. मला सांगा, बुद्धिस्ट धर्म असेल, हिंदू असेल, मुस्लिम असेल, शीख असेल, काही जरी असेल, त्याने शैक्षणिक संस्थांमध्ये हे करायला पाहिजे का? हा, हे बघा, हे सगळ्या अशा पॉलिसी चालू आहे. वातावरण खराब करायचंय का? आंबेडकरी चळवळ यांना नाही का धडा शिकवाल, मारा यांना भडव्याला सगळ्याला पकडून. हा, PI साहेबाला बोलून आलं. ए, इकडे ये रे तू, कोणाला बोलावणार तू? हा, हे बघा, फोन लावून लोकांना बोलवणं चालू आहे यांचं. हा, बंद करे. उचल. काढ, 1 मिनिटात ये. मागून घे, लांबून घे, काढ लवकर ये.
लांबून घ्या, लांबून. काय काय अडचण आहे?
उचल 1 मिनिटात, 1 मिनिटात उचल.
लावलं काल पोराने काढलं.
या धार्मिक गोष्टी करायच्या नाहीत अशा.
पोलिसांना माहिती दिली का?
पोलीस स्टेशनला तुम्ही कळवताय का या अशा धार्मिक गोष्टी? मिरगे साहेब, या अशा धार्मिक गोष्टी या ठिकाणी करायच्यात का? ऐकून घ्या. समाज कोणताही असू द्या, समाज कुठलाही असो, धार्मिक कार्यक्रम कुठलाही असो, शैक्षणिक संस्था या वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करण्यासाठी झालेल्या असतात. हे काय करतात? हे तरुण पोरांना पकडतात आणि या सगळ्या गोष्टी शिकवतात.
मग काय शिकवता तुम्ही तिथं?
काय शिकवता? याच्यात धर्म कुठे शिकवला जातो?
अहो, काही देशाबिशाचं नाही, तुम्हाला देशाचं करायचं आहे ना आम्हाला, मी सांगतो तुम्हाला.
याच्यात धर्म कुठे शिकवला जातो सांगा.
पोलीस स्टेशनला घ्या, चला.
याच्यात धर्म कुठे शिकवला जातो सांगा.
मी सांगतो ना तिथं, चला ना तुम्ही.
सांगा ना, इथं सांगा ना.
तुम्ही चला ना, हे बोलतो मी दावाला.
हॅलो, धर्म कुठे शिकवला जातो ते सांगा ना.
हॅलो, ऐका ना साहेब, या शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय जे आहे ना, इथं हे RSS चे लोक जे आहेत ना, या तिथं ते कॅम्पिंग लावून या विद्यार्थ्यांना ते जॉईनिंग करण्यासाठी प्रोत्साहन देऊ राहिले. मला एक सांगा साहेब, धर्म कोणताही असो, धर्माचा विरोधच नाहीये.
दादा, पोलीस स्टेशनला जाऊन धर्म हा विषय नाही, संघ हा धर्माचा विषय नाहीये.
अहो, काय
काही पण प्रोपगंडा करू नका.
पोलीस स्टेशनला आलो मी, चला.
धर्म धर्म नका लावू तुम्ही. धर्म नाही हा संघ.
शैक्षणिक संस्थाच्या आवारात कुठल्याही धार्मिक संघटनांनी त्यांचे धार्मिक अजेंडे चालू नये. जर यांच्यावर कारवाई झाली नाही तर यांना भीमटोला देण्यात येईल, अशी भूमिका आंबेडकर चळवळीतील नेते राहुल मकासरे व विजय वाहुळ यांनी घेतली. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.